नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वाची अपडेट आलेली आहे. फक्त 4 दिवस बाकी असणार आहे. ज्या महिला भगिनींनी फॉर्म तर भरलेला आहे, फॉर्म मंजूर आहे, परंतु पैसे अजून त्यांच्या खात्यात जमा झालेले नाही, त्यांनी लवकर सांगितलेल्या पुढील गोष्टी चेक करा, नाहीतर पैसे येणार नाही. तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, नॉलेजेबल आहे, त्यामुळे तो पूर्ण बघा, तरच आपल्याला आपल्या खात्यावर नेमके पैसे कधी जमा होणार आहे आणि त्याचबरोबर न जमा झाल्यास आपण काय करायचं आहे ते याची माहिती मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला 1500 रुपये देण्यात येणार आहे. या योजनेत अनेक महिलांनी अर्ज केले होते आणि 14 ऑगस्ट 2024 रोजी महिलांच्या खात्यात हप्ता जमा झाला. 2 महिन्याचे पैसे एकत्र जमा करण्यात आले, मात्र अजूनही अनेक महिला भगिनींच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाही. तुमच्या खात्यात पैसे का जमा झाले नाहीत, त्यामागचे कारण काय आणि ते कसे चेक करायचे, तर ते जाणून घेऊया. तर मित्रांनो, फक्त 4 दिवस बाकी आहे आणि तिसऱ्या हप्त्याची अधिकृत घोषणा व्हायची आहे, परंतु अनेक महत्त्वाच्या अधिकृत सूत्राकडून 14 सप्टेंबरला हा हप्ता वितरित केला जाणार आहे. तरी पण ज्या महिला भगिनींच्या खात्यावर अजूनपर्यंत पैसे जमा झालेले नाही, तर त्यांनी पुढील गोष्टीची दखल घेऊन लगेच ती कामं करणे अतिशय गरजेचं आहे आणि ते जर केलं नाही तर या तिसऱ्या हप्त्यात सुद्धा आपल्या खात्यावर पैसे जमा होऊ शकणार नाही. तर बघा नेमकं ते कारणे कोणते आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना 1500 रुपये दिले जातात. ज्या महिलांना पैसे मिळाले नाहीत त्यांना सप्टेंबर महिन्यात 4500 रुपये दिले जाणार आहे. 3 महिन्याचा हप्ता एकत्रितपणे दिला जाणार आहे, परंतु त्यासाठी तुमच्या बँकेचा अकाउंट नंबर आधार कार्डशी लिंक असणे गरजेचे आहे. जर तुमच्या फॉर्ममध्ये काही चूक झाली असेल तर तुम्हाला पैसे येणार नाही. तर बघा मित्रांनो, या योजनेसाठी लाडक्या बहिणींना दर महिन्याला 1500 रुपये मिळतात आणि अजूनपर्यंत ज्या महिला भगिनींना पैसे मिळालेले नव्हते तर त्या महिला भगिनींना सप्टेंबरमध्ये 4500 रुपये मिळणार आहे. तर हा 3 महिन्याचा एकत्रित हप्ता मिळण्यासाठी आपल्याला काही गोष्टी करणे अतिशय गरजेचे आहे, कारण ज्यावेळेस वितरण होते त्याच्यापूर्वी जर आपण या गोष्टी केल्या नाही तर आपल्या खात्यावर पैसे जमा होत नाही. याच्या अगोदरही ही चूक अनेक महिला भगिनीकडून झालेली आहे. त्यांच्या खात्यावर दुसरा हप्ताही जमा झालेला नाही. याच्या पाठीमागे त्यांचा फॉर्म मंजूर होता, परंतु त्यांच्या खात्यावर पैसे जमा न होण्याचं कारण म्हणजे त्यांचा जो काही बँक अकाउंट होतं तर त्याला आधार लिंक नसल्यामुळे बऱ्याच महिला भगिनींच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही. त्यानंतर पुढे बघूया काही महत्त्वाची कारणं आहेत. तर बघा, खात्यात पैसे जमा झालेत की नाहीत हे कसं चेक करायचं आणि नेमकी ती कारणं कोणती आहेत ती कशी बघायची. तर बघा, लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेल्या महिलांच्या अकाउंटला पैसे आले की नाही ते पुढील 4 पद्धतीने आपल्याला चेक करता येईल. सर्वप्रथम तुमचा बँक अकाउंटशी लिंक असलेल्या नंबरवर मेसेज येईल. तुमचे पैसे जर जमा झाले असतील तर तुम्हाला या मेसेजद्वारे समजेल. आता जो तिसरा हप्ता वितरित होणार आहे, तिसरा हप्ता जसा वितरित होईल तसंच तुमच्या मोबाईल फोनवर एक मेसेज येणार आहे आणि मेसेज आल्यानंतर लगेच आपल्याला कळून जाईल की आपल्या खात्यावर पैसे जमा झालेले आहे. परंतु होऊ शकते अनेक महिला भगिनींना मेसेज येत नाही आणि जर मेसेज आला नाही तर नेमकं काय करायचं? जर मेसेज आला नाही तर तुम्ही तुमच्या कस्टमर केअरला फोन करून अकाउंटमध्ये पैसे जमा झालेत की नाही ते चेक करू शकता. तर यासाठी आपल्याला जो बँकचा कस्टमर केअरचा नंबर आहे त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करा आणि त्यांना सांगा की माझं बँक अकाउंट आहे आणि ते चेक करून सांगा की त्या खात्यावर पैसे जमा झालेत किंवा नाही. त्यानंतर तिसऱ्या पद्धती बघा, तुम्ही ऑनलाईन बँकिंग ॲपद्वारे सुद्धा बँक स्टेटमेंट डाउनलोड करू शकता. या स्टेटमेंटवरून तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झालेत की नाही तेही समजण्यास आपल्याला मदत होईल. ज्या महिला भगिनींचं ऑनलाईन बँकिंग आहे तर त्यांनी आपल्या ॲपद्वारे बँक स्टेटमेंट डाउनलोड करून घ्या, की त्यामध्ये आपल्याला सहजपणे कळून जाईल की आपल्या बँक अकाउंटला पैसे जमा झाले किंवा नाही. आणि बघा, शेवटचं तुम्ही बँकेत जाऊन देखील लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झाले की नाही ते चेक करू शकता. बँक कर्मचारी तुम्हाला याबाबत सर्व माहिती देईल. म्हणजे वरचे उपाय तर झालेले असेल, परंतु यातून आपल्याला जर मार्ग निघत नसेल तर आपल्याला ज्या बँकेमध्ये आपलं अकाउंट आहे तर तिथे जाऊन चेक करणं गरजेचं आहे. तरच तिथे जाऊन चेक करा, तिथल्या कर्मचाऱ्यांना भेटा, त्यांना माहिती द्या की माझं अकाउंट ऍक्टिव्ह आहे किंवा नाही आणि माझ्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे किंवा नाही. तर याद्वारे सुद्धा आपल्याला आपल्या खात्यामध्ये पैसे जमा झालेत की नाही, त्यानंतर जमा होणार आहे की नाही तर हे चेक करता येईल. आणि महिला भगिनींनो, आता फक्त शेवटचे 4 दिवस उरलेले आहे. आपल्या खात्यावर गव्हर्नमेंटकडून या तिसऱ्या हप्त्यामध्ये लगेच पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. त्यामुळे अजूनपर्यंत जी काही बँक संदर्भातली जी काही कामे राहिलेली असेल ती लगेच पूर्ण करा, तरच आपल्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, त्यानंतर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळच्या महिला भगिनींना एकदा शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा या योजनेचा फायदा घेता येईल. धन्यवाद.